श्रोते हो, नमस्कार. आपल्या MAHARASHTRA WANI या यूट्यूब चॅनलमध्ये मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. श्रोते हो, महाराष्ट्रातील विधानपरिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक जाहीर झाली आहे. महायुतीतील घटक पक्षांनी याआधीच आपल्या उमेदवारांच्या नावाची घोषणा केलेली आहे. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला संख्याबळ पाहता दोन जागा मिळणार आहेत. यात शिवाजीराव गर्जे आणि राजेशदादा विटेकर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. आज मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी उमेदवार राजेशदादा विटेकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कृषीमंत्री धनंजय मुंडे, पालकमंत्री संजय बनसोडे, आमदार रत्नाकर गुट्टे उपस्थित होते. राजेशदादा विटेकर यांच्या उमेदवारीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहावयास मिळत आहे. अजितदादांनी विटेकर यांना दिलेला शब्द पाळला असंच म्हणावं लागेल.